1950च्या दशकामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या देवरुखमध्ये जिल्हा परिषदेची एक शाळा होती. 6 खणाची शाळा, खण म्हणजे खोल्या. आणि या शाळेचे मुख्याध्यापक किंवा त्यावेळच्या भाषेमध्ये जे हेडमास्तर होते ते पद्माकर साठे. 5.5 फुटाची उंची, स्वच्छ गोरा वर्ण, अर्ध टक्कल आणि दुडकी चाल. सकाळी 10 वाजता शाळा भरे, संध्याकाळी 4 वाजता सुटे. वाजता शाळा भरल्यावर शाळेची सुरुवात ही प्रार्थनेने होत असे. प्रार्थना झाल्यावर हे साठे मास्तर आपल्या हातातली छडी घेऊन सगळ्या शाळेमध्ये फेरी मारत असत. उभ्या असलेल्या प्रत्येक मुलाच्या शर्टाची सगळीच्या सगळी बटणं जागेवर आहेत की नाहीत याची खातरजमा हे साठे मास्तर स्वतः करत असत. एखाद्या विद्यार्थ्याचं एखादं बटण जर तुटलेलं असेल तर तिथे आपल्या हातातली छडी नेऊन ते ढोसत असत आणि हाताने इशारा करून त्या मुलाला शाळेच्या बाहेर काढत असत. बटण तुटलेला मुलगा माझ्या शाळेमध्ये नको हा साठे मास्तरांचा एक प्रघात किंवा त्यांची पद्धत होती. त्या दिवशी तो बाहेर काढलेला मुलगा घरी जात असे. घरचे जर बऱ्या परिस्थितीमध्ये असले तर लगोलग ते बटण शर्टाला लावून देत, पण काही मुलांच्या घरी सुई आणि दोरा याचा पत्ता नसे, बटण तर दूरची गोष्ट. मग तो मुलगा 2-3 दिवस उंडारत असे. जेव्हा केव्हा कुठेतरी बटण लावायची सोय होत असे त्याच्यानंतर हा मुलगा परत शाळेत यायला सुरुवात करत असे. हा मुलगा 2 दिवस, 4 दिवस नि आठवडाभर जरी नाही आला तरी साठे मास्तरांना त्याची फिकीर नव्हती, कारण शाळेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या अभ्यासापेक्षा शर्टाची असलेली सगळी बटणं हा साठे मास्तरांच्या दृष्टीने मूलभूत मुद्दा होता. चोडणकर मास्तर तसे लांबच्या गावाहून आलेले, त्यामुळे रोजचा दिवस ते जसा एखादा दगड ढकलावा तसा ढकलत होते. मोठ्या प्रयत्नाने खुशामत करून, अर्ज विनंत्या करून एके दिवशी या चोडणकर मास्तरांनी आपली बदली देवरुखच्या शाळेमधून आपल्या गावाजवळ असणाऱ्या शाळेमध्ये करून घेतली आणि तसा आदेश या साठे मास्तरांना शिक्षण खात्याकडून प्राप्त झाल्यावर चोडणकर मास्तरांनी स्वतःची सुटका करून देवरुखचा निरोप घेऊन ते निघून गेले.
आता शाळेला थोडे दिवस एक शिक्षकी शाळेचं रूप आलं. म्हणजे पहिलीपासून सातवीपर्यंतचे सगळे वर्ग केवळ साठे मास्तरांच्या मेहरबानीवर आणि त्यांच्या अखत्यारीमध्ये भरायला लागले. काही दिवसांनी साठे मास्तरांना शिक्षण खात्याकडून दुसरं पत्र आलं की चोडणकर मास्तर गेल्यानंतर या शाळेच्या मध्ये दुसऱ्या एका शिक्षकांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्यांचं नाव आहे भार्गव जोशी. साठे मास्तरांनी त्या दिवशी भला मोठा सुस्कारा सोडला की आता 7च्या 7 वर्ग बघायच्या कामामधून आपली 2, 4, 10 दिवसामध्ये सुटका होणार. एके दिवशी असेच साठे मास्तर घरामधून निघून आपल्या शाळेच्या आवारामध्ये आले आणि तिथून शाळेच्या इमारतीमध्ये जात असताना त्यांच्या नजरेमध्ये त्या शाळेच्या आवारात असलेल्या आंब्याच्या झाडाखाली उभ्या असलेल्या एका देखण्या माणसाकडे म्हणजे पुरुषाकडे गेलं. असेल कुणीतरी असं म्हणून साठे मास्तर आपल्या दुडक्या चालीने आपल्या कार्यालयामध्ये म्हणजे ऑफिसमध्ये गेले. फडकं काढून त्यांनी आपलं टेबल खुर्ची स्वच्छ पुसलं नाही. एवढ्यामध्ये शाळा भरल्याची घंटा म्हणजे 10 वाजल्याची घंटा झाल्यावर साठे मास्तर तिथल्या तिथे दक्ष परिस्थितीमध्ये उभे राहिले आणि शाळेमध्ये प्रार्थनेला सुरुवात झाली. प्रार्थना संपल्यावर हातामध्ये छडी घेऊन सगळ्या वर्गांची तपासणी करण्याचा आपला परिपाठ पूर्ण करण्यासाठी साठे मास्तर आपल्या खुर्चीपासून आपल्या कार्यालयाच्या म्हणजे खोलीच्या दारापर्यंत येईपर्यंत बाहेर मगाशी बघितलेला 6 फूट उंचीचा, गोऱ्या वर्णाचा, देखण्या डोळ्यांचा आणि धारदार नाक असलेला तो माणूस दरवाजाशी येऊन उभा राहिला होता. नजरानजर झाल्यावर साठे मास्तरांच्या चेहऱ्यावर आपण कोण असा प्रश्न उमटल्यावर त्या माणसाने म्हणजे बाहेर उभ्या राहिलेल्या त्या देखण्या माणसाने साठे मास्तरांना नमस्कार केला आणि आतमध्ये येऊ का अशी विचारणा केली. एवढ्या दाराशी आलेल्या याचकाला तसंच परत पाठवणं त्या दिवशी तरी साठे मास्तरांच्या जीवावर आलं, म्हणून ते परत मागे येऊन आपल्या खुर्चीमध्ये बसले आणि त्या गृहस्थांना आतमध्ये येण्याची सूचना केली. नम्रपणे तो देखणा पुरुष आतमध्ये येऊन उभा राहिला.
आपल्या झोळीमधून त्याने एक लिफाफा काढून साठे मास्तरांच्या समोर ठेवला. तो लिफाफा बघून आता ही काय ब्याद आली असे विचार साठे मास्तरांच्या मनामध्ये सुरू झाले. त्या विचारांच्या तंद्रीमध्ये त्यांनी तो लखोटा उघडला. आतलं पत्र वाचायला सुरुवात केल्यावर जरा जरा त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलायला लागले आणि त्यांनी समोर उभ्या असलेल्या त्या देखण्या माणसाला समोरच्या खुर्चीमध्ये बसायची व्यवस्था केली. साठे मास्तरांनी बोलायला सुरुवात करायच्या आधीच समोरच्या खुर्चीत बसलेल्या त्या देखण्या माणसाने म्हणजे पुरुषाने साठे मास्तरांना नमस्कार करून आपली ओळख करून दिली की मास्तर, मी भार्गव जोशी. चाय भले, म्हणजे शिक्षण खात्याकडून आपल्या मदतीसाठी पाठवलेला हा शिक्षक म्हणजे हा समोरचा देखणा पुरुष भार्गव जोशी हा प्रकाश साठे मास्तरांच्या डोक्यामध्ये पडला. नाटक सिनेमात काम करायचं सोडून हा कुठे इथे शिक्षणाच्या खात्यामध्ये येऊन स्वतःला रगडून घ्यायला तयार झालेला आहे असा भाव किंवा विचार त्यावेळेला साठे मास्तरांच्या मनामध्ये क्षणभर का होईना पण येऊन गेले. साठे मास्तरांनी मग आपला परत करारीपणा धारण केला. समोरच्या भार्गव जोशींना म्हणजे नवीन रुजू झालेल्या शिक्षकांना आपले सगळे कायदे कानून, या शाळेचा पूर्व इतिहास, गावाची सगळी माहिती सांगितली. त्याला हो हो करत मोठ्या आदराने भार्गव जोशीने ते सगळं ऐकून घेतलं आणि सगळ्यात शेवटी साठे मास्तरांनी त्यांना सांगितलं की हे बघा, तिसरी पासून पाचवी पर्यंतचे वर्ग तुम्ही बघायचे, पहिली दुसरी आणि सहावी सातवी माझ्याकडे असणार. हळूहळू साठे मास्तर हे काय रसायन आहे हे भार्गव जोशीच्या लक्षामध्ये यायला लागलं. भार्गव जोशी तसे मोकळ्या मनाचे, खुल्या विचारांचे, आगत स्वागत करणारे, चार लोक जोडून ठेवणारे असे होते. सगळ्यात पहिल्यांदा त्यांना जी गोष्ट खटकली ती म्हणजे बटण नसेल तर विद्यार्थ्याला बाहेर काढणं. साठे मास्तरांचा आदर, साठे मास्तरांची वडीलकी आणि त्यांचा अधिकार या सगळ्याच्या ओझ्याखाली असल्यामुळे या भार्गव जोशींनी समोरासमोर सामना करण्याचं टाळलं, पण हे चुकीचं आहे असं मात्र त्यांना राहून राहून वाटत होतं.
भार्गव जोशी तसा वेगळ्या विचारांचा आणि तयारीचा आहे, त्यामुळे त्याच्यावर त्यांनी तिथल्या तिथे मार्ग काढला आणि पुढच्या 2-4 दिवसामध्ये तो अंमलात आणायला सुरुवात केली. साठे मास्तर सकाळच्या फेरीच्या वेळेला ज्या ज्या मुलांना बटन तुटल्याबद्दल बाहेर काढत त्यांना हे भार्गव जोशी मास्तर खुणेने थांबवून ठेवत. मग ती मुलं जावं की न जावं या विचारामध्ये शाळेच्या असलेल्या प्रांगणामध्ये थोडाशी घोटाळत भार्गव जोशी त्यांच्यापर्यंत पोहोचत. आपल्या जवळचा सुई, दोरा आणि बटण घेऊन एकेकाचं तुटलेलं एक एक बटण तिथल्या तिथे शिवून देत आणि 15-20 मिनिटांमध्ये त्या मुलाला परत वर्गामध्ये हजर करत. साठे मास्तरांच्या लक्षामध्ये हळूहळू ही गोष्ट यायला लागली की तासाभरापूर्वी बाहेर काढलेला मुलगा तासानंतर वर्गामध्ये परत हजर होतो आणि त्याची सगळी बटणं जागेवर असतात. पण भार्गव जोशींच्या या उपक्रमाला साठे मास्तरांनी काही विरोध दर्शवला नाही, त्याला काही मोडता घातला नाही. काही दिवसांनी देवरुखामध्ये एक नाटक मंडळी आली. नाटक मंडळीचे प्रयोग म्हणजे शनिवार आणि रविवार. या प्रयोगाला भार्गव जोशींनी मोठ्या उत्सुकतेने आणि तल्लीनतेने जाऊन हजेरी लावायला सुरुवात केली. भारदस्त व्यक्तिमत्व, गोड बोलण्याचा स्वभाव आणि उत्साही व्यक्तिमत्व असल्यामुळे भार्गव जोशींचा त्या नाटक मंडळींच्या मालकांशी, त्याच्या कॉन्ट्रॅक्टरशी, तिथल्या नट मंडळींशी चांगला परिचय थोड्या अवधीमध्ये व्हायला लागला. आपल्या शाळेतल्या मुलांनाही ही दर्जेदार नाटकं बघायला मिळावी असं कुठेतरी या भार्गव जोशींना राहून राहून वाटायला लागलं आणि केवळ वाटून चांगला विचार करून न थांबता एके दिवशी त्यांनी त्या आघाडीवरही तोफ डागून यश पदरामध्ये पाडून घेतलं. मोठ्या मिनतवारीने पण स्पष्ट शब्दामध्ये आलेल्या नाटक मंडळीच्या मालकाशी बोलणी करून त्याने 5 फ्री पास म्हणजे मोफत तिकीटं आपल्या पदरामध्ये पाडून घेतली. दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये येऊन घोषणा केली की तिसरीपासून सातवीपर्यंत नुकत्याच झालेल्या परीक्षेमध्ये जो कोणी मुलगा पहिला आलेला असेल त्याला त्या नाटकाचं तिकीट भार्गव जोशी मास्तरांनी सुपूर्त केलं आणि संध्याकाळच्या शोला येण्याचं निमंत्रणही त्याच्या पाठीवर हात देऊन थोपटून दिलं. मोफत पास आपल्या मुलांसाठी आणणारे भार्गव जोशी मात्र प्रत्येक वेळी प्रत्येक प्रयोग स्वखर्चाने तिकीट काढून बघत असत. ही गोष्टही त्या नाटकाच्या मालकाने जाणीवपूर्वक अधोरेखित करून आपल्या संग्रही ठेवलेली होती. त्यामुळे जाता जाता उपकार होत आहे तर 5 फ्री पास द्यायला काही हरकत नाही. या मास्तरांची त्याच्यामध्ये कुठे लफंगेगिरी, लुच्चे लबाडी नाही हा विचार मनात करून पुढच्या सगळ्या वेळेला त्या त्या नाटक कंपन्यांचे मालक 5 फ्री पास या भार्गव जोशी मास्तरांच्या स्वाधीन स्वतःहून करायला लागले. गावामध्ये 4 मोठ्या माणसांची, 4 सज्जन माणसांची ओळखी करण्यामध्ये या भार्गव जोशींचा हातखंडा होता. शाळा मास्तर किंवा त्यातल्या त्यात हेडमास्तर म्हणजे मुख्याध्यापक शाळेमध्ये आपला कितीही दरारा प्रस्थापित झाला असला तरी एका माणसाला आणि एका दिवसाला कायम घाबरत आणि त्या गोष्टीला हे साठे मास्तर म्हणजे देवरुखच्या शाळेचे मुख्याध्यापक हेडमास्तर सुद्धा अपवाद नव्हते. आणि तो दिवस म्हणजे शाळेच्या तपासणीचा म्हणजे इन्स्पेक्शनचा दिवस आणि ज्याला घाबरावं तो माणूस म्हणजे दिपोटी. आता दिपोटी हा डेप्युटी या इंग्लिश शब्दाचा देवरुखामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेला अपभ्रंश होता. तालुक्याच्या ठिकाणी त्यावेळेला डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर म्हणून एक पद असायचं, म्हणजे उपशिक्षणाधिकारी. शिक्षणाधिकारी जिल्हा कार्यालयामध्ये म्हणजे रत्नागिरीला असत आणि तालुक्याच्या लेव्हलवर डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर म्हणजे दिपोटी असे. हा दिपोटी तालुक्यातल्या सगळ्या शाळांची एक एकदा वर्षामधून तपासणी करत असे आणि त्याचा अहवाल मुख्य शिक्षण अधिकाऱ्याकडे पाठवत असे. हा शाळा तपासणीचा दिवस प्रत्येक हेडमास्टरला म्हणजे मुख्याध्यापकाला फार कठीण जात असे. त्या दिवशी हेडमास्टरांना सुद्धा कोणाच्या तरी समोर उभं राहून उत्तरं देण्याची वेळ येत असे.
साठे मास्तर तसे व्यवस्थित आणि कुठच्याही भलत्या फंदामध्ये न पडणारे असल्यामुळे आत्तापर्यंत जेवढ्या जेवढ्या तपासण्या झाल्या त्यामध्ये फारसं काही वाईट असं या साठे मास्तरांच्या वाट्याला कधी आलं नव्हतं. यावेळी जो तपासणीचा म्हणजे तपासणी करण्याला दिपोटी येणार असल्या दिवसाचा जो कागद होता तो नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये साठे मास्तरांच्या टेबलवर टपालाने येऊन पडला. शिक्षण खात्याकडून आलेला तो लिफाफा बघूनच साठे मास्तरांना हे इन्स्पेक्शनचं बोलावणं किंवा दिपोटी साहेबांच्या येण्याचा हा सांगावा आहे हे बाहेरूनच कळलं. त्याने तो लिफाफा उघडला. नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये तारीख दिलेली होती, पण खाली जे शिक्षण अधिकाऱ्याचं म्हणजे दिपोटीचं नाव होतं ते मात्र साठे मास्तरांना सुद्धा घाम फोडणारं होतं. त्यावेळेला या सगळ्या जिल्ह्यामधल्या दिपोटीमध्ये गोखले साहेब म्हणून जे होते ते अतिशय कडक शिस्तीचे आणि लोकांच्या मागे लागून काम करून घेणारे होते, असा त्यांचा वचक सबंध जिल्ह्यामध्ये पसरलेला होता. हे गोखले दिपोटी पुढच्या आठवड्यामध्ये शाळेची तपासणी करायला येणार आहे हे कळल्यावर साठे मास्तरांच्या पायाखालची जमीन सरकली. दुसऱ्या दिवसापासून त्यांनी शाळेमध्ये येऊन अधिक मेहनत घेऊन सगळ्या गोष्टी नीट आहेत ना याची खातरजमा करायला सुरुवात केली. तो आठवडा भराभरा सरला आणि दिपोटी साहेब येण्याचा दिवस दुसऱ्या दिवसावर येऊन ठेपला. साठे मास्तरांनी स्वतःची आणि शाळेची जेवढी काही काळजी घ्यायची होती तेवढी घेतली होती, पण त्यांना आपल्यापेक्षा काळजी जास्त वाटत होती या खुल्या स्वभावाच्या आणि मोकळ्या मनाच्या भार्गव जोशींची. भार्गव जोशींना आदल्या दिवशी आपल्या कार्यालयामध्ये बोलवून साठे मास्तरांनी उद्या शाळेचं इन्स्पेक्शन आहे याची पुन्हा एकदा उच्चार करून त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी त्यांना पाहिजे तशा वदवून घेतल्या. त्यांना सांगितलं की उद्या जरा शाळेमध्ये नीट वागा, संयमानी वागा, कारण शेवटी जबाबदारी हेड मास्तर म्हणून या साठे मास्तरांची होती.
रात्रभर साठे मास्तरांना झोप लागली नाही. हे कडक स्वभावाचे दिपोटी येऊन काय लालशाहीने रंगून जातील याचा त्यांना नेम वाटत नव्हता. नेहमीपेक्षा थोडं लवकर म्हणजे 9 वाजण्याच्या सुमारास हातामध्ये एक भरलेला टिफिन घेऊन साठे मास्तर शाळेमध्ये अवतीर्ण झाले. दिपोटी आला की दुपारचं जेवण बहुधा शाळेमध्येच होत असे, म्हणून या साठे मास्तरांनी आपल्या बायकोला सकाळी लवकर उठवून या दिपोटीसाठी चांगला स्वयंपाक आणि पक्वान्न म्हणून पुरणाच्या पोळ्या करून घेतल्या होत्या आणि त्या टिफिनमध्ये घालून ते शाळेमध्ये घेऊन आले होते. जसे 10 वाजायला लागले तसं साठे मास्तरांच्या हृदयाची धडधड वाढायला लागली. 10 वाजले तरी या भार्गव जोशी मास्तरांचा पत्ता नव्हता. आता हा माणूस कुठे गेला असा विचार करत असताना काल एवढं समजावून सांगून सुद्धा या माणसाला कसलीच फिकीर नाही असं एक गणित आणि त्याचं उत्तर साठे मास्तरांनी मनाशी काढलं. पण त्या उत्तराने त्यांचा आजचा प्रश्न सुटणार नव्हता. त्यामुळे जे येईल त्याला आपण आज तोंड देऊ असा मनाचा हिय्या करून साठे मास्तर आपल्या वर्गावर शिकवण्याच्या कामाला लागले. शिकवण्यामध्ये त्यांचं त्या दिवशी अजिबात लक्ष नव्हतं. सारखं लक्ष शाळेकडे येणाऱ्या रस्त्यावर होतं, कारण कुठच्याही क्षणी दिपोटी साहेब शाळेमध्ये येऊन थडकणार होते शाळेची तपासणी करायला. 11च्या सुमारास साठे मास्तरांना धक्का बसेल असं दृश्य त्या रस्त्यावरती दिसायला लागलं. गोखले साहेब म्हणजे दिपोटी आणि त्यांच्याबरोबर सलगी करत गप्पा मारत येत असलेले हे भार्गव जोशी बघून साठे मास्तरांना तीव्र संताप, आश्चर्य, दुःख या सगळ्या वेदना एकदम जाणवायला लागल्या. जसे जसे दिपोटी साहेब शाळेच्या जवळजवळ यायला लागले तसे परत एकदा आपला कोट सारखा करून डोक्यावरची टोपी नीट करून साठे मास्तर त्यांना सामोरे म्हणून शाळेच्या दरवाजापर्यंत गेले. दिपोटी साहेबांनी त्यांना नमस्कार केला, साठे साहेब मास्तरांनी प्रति नमस्कार केला आणि दिपोटी थेट येऊन हेडमास्तरांच्या खोलीमध्ये बसले. आता आपली खैर नाही हे साठे मास्तरांनी मनाने ताडलं.
वास्तविक त्यांच्याबरोबर सलगी करत आलेल्या भार्गव जोशी मास्तरांनी आता तरी आपल्या वर्गावर जायला पाहिजे होतं, पण तसं न करता आगाऊपणा करत हे भार्गव जोशी मास्तर दिपोटी बरोबरच कार्यालयामध्ये म्हणजे हेडमास्तरांच्या खोलीमध्ये येऊन दिपोटी साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसले होते. गोखले साहेबांनी मोठ्या मोकळेपणाने शाळेची चौकशी सुरू केली. त्यांना काही माहिती साठे मास्तर देत होते, थोडीशी माहिती हे भार्गव जोशी साहेब कधी त्याला दुजोरा देत होते किंवा माहिती पुरवत होते. तासभर गेल्यानंतर आता उठतील, आता उठतील आणि शाळेमध्ये फेरी मारतील, तपासणी करतील असं राहून राहून या साठे मास्तरांना वाटत होतं. पण हे दिपोटी गोखले साहेब मात्र उठायचं काही नाव घेत नव्हते. काटा म्हणजे घड्याळाचा काटा 12च्या वर आला तरी दिपोटी साहेब मोकळ्या मनाने इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसलेले होते. मधून मधून तुमचा हजेरी पट दाखवा, मधून मधून तुमच्या शाळेचं रजिस्टर दाखवा, लिव्हिंग सर्टिफिकेटची फाईल दाखवा, असं जुजबी सांगून ती फाईल आल्यावर न बघताच तशीच टेबलावर पाडून ठेवत गोखले मास्तर आधी या भार्गव जोशींची आणि मग साठे मास्तरांची गप्पा मारत वेळ काढत होते. 12:30 वाजले. त्यांनी म्हणजे दिपोटी साहेबांनी भार्गव जोशींना विचारलं की काय हो जोशी मास्तर, आज तुमच्याकडे जेवायला काय आहे दुपारी? भार्गव जोशींनी उत्तर दिलं की आज बायको शिरापुरीचा बेत करणार आहे. अरे वा म्हणे, शिरापुरी मला भारी आवडणारी गोष्ट आहे, आज आपण तुमच्या घरी जेवायला येऊ. हे म्हटल्यावर उंटाच्या पाठीवर शेवटची काडी पडावी असं समोर बसलेल्या साठे मास्तरांना झालं. गोखले साहेब कडक दिपोटी, पण आपल्या आजच्या इन्स्पेक्शनला शाळेमध्ये अतिशय खेळकर गप्पा मारतायत. भार्गव जोशी आपले असिस्टंट त्यांच्याकडे सरळ सरळ तुमच्याकडे आज जेवायला येतो म्हणून त्यांच्या गळे पडतायत. आपण आणलेल्या पुरणपोळीचा वास आता ह्या खोलीमध्ये सुटलेला आहे, पण पुरणपोळीची हे गोखले साहेब दिपोटी काही दखलही घेत नाहीयेत. हा सगळा प्रकार साठे मास्तरांच्या आकलन शक्तीच्या पलीकडे होता.
1 वाजायच्या सुमारास दिपोटी साहेब उठले आणि जोशी मास्तरना म्हणाले, शिरापुरी नक्की केली आहे ना? भार्गव जोशींनी हो हो नक्की केली आहे असं दोन दोनदा सांगितल्यावर दिपोटी साहेब साठे मास्तरना म्हणाले, यांच्याकडून जेवून घेतो. लगबगीने उठून आपली बॅग हातामध्ये घेऊन साठे मास्तरांना काही कळायच्या आत डेप्युटी गोखले या भार्गव जोशींकडे जेवायला म्हणून तरातरा शाळेच्या बाहेर पडले. दिपोटी साहेब जेवायला निघून गेल्यावर या साठे मास्तरांनी आपला टिफिन उघडून त्यातली पुरणपोळी संपवली आणि लगबगीने परत टेबल साफ करून आपल्या खुर्चीवर स्थानापन्न झाले. अर्ध्या पाऊण तासामध्ये हे दिपोटी परत येतील त्याची वाट बघत. सकाळपासून जेवणाची वेळ होईपर्यंत या दिपोटींनी साठे मास्तरांना आपल्या समोर एखाद्या नजर कैदेमध्ये बसवावं तसं बसवून ठेवलं होतं. त्यामुळे शाळेमध्ये जो काही गोंधळ व्हायचा तो होत होता. भर इन्स्पेक्शनच्या दिवशी सुद्धा शाळेतली सगळी मुलं आरडा ओरडा दंगा मस्ती करण्यामध्ये मशगूल होऊन गेलेली होती. आता येतील, मग येतील, थोड्या वेळाने येतील असं वाटून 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 साठे मास्तरांचं शरीर हळूहळू आंबायला लागलं. 2:30च्या सुमारास समोरून भार्गव जोशी मास्तर एकटे येताना साठे मास्तरांना दिसले. आता साठे मास्तरांच्या मनामध्ये तेव्हा एक थोडासा विनोदी विचार चमकून गेला की बहुतेक डेप्युटी साहेबांनी शिरापुरीवर हात मारून तिथल्या तिथेच आपल्या वामकुक्षीची म्हणजे दुपारच्या झोपेची सुद्धा सोय केलेली दिसते. हा विचार मनातनं झटकून टाकत आलेल्या भार्गव जोशी मास्तरांकडे बघत साठे आपल्या खोलीमध्ये म्हणजे खुर्चीमध्ये बसून होते. भार्गव जोशी समोरून आले. त्यांनी दोन पांढरे कागद या साठे मास्तरांच्या समोर ठेवले. साठे मास्तरांनी ते डोळ्याखालून घालायला जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला अंगामध्ये झिंझिण्या नावाचा जो काही प्रकार असतो तो येऊन गेल्याचं साठे मास्तरांना हळूहळू जाणवायला लागलं.
त्या कागदावर स्वच्छ अक्षरामध्ये गोखले साहेबांनी तपासणीचा सगळा अहवाल लिहून पाठवला होता आणि या शाळेला उत्कृष्ट नव्हे तर सर्वोत्कृष्ट दर्जा आपल्या तपासणीमध्ये देऊन खाली सही करून ते कागद भार्गव जोशींबरोबर या साठे मास्तरांकडे पाठवून दिले होते. काहीही तपासणी न करता, शाळेमध्ये फेरी न मारता आपल्या शाळेच्या बद्दल इतका उत्कृष्ट अहवाल या डिपोटी साहेबांनी वर कळवला आहे, हे साठे साहेबांना स्वप्नाच्या पेक्षाही पलीकडचं काहीतरी वाटत होतं. आता याचा कोणीतरी खुलासा करायला हवा असं राहून राहून साठे मास्तरांना वाटायला लागलं आणि म्हणून पहिलं आलेलं गिऱ्हाईक देवाच्या नावाने असं म्हणून भार्गव जोशींनाच त्यांनी त्याबद्दल विचारायचं ठरवून टाकलं. भार्गव जोशी मास्तरांकडे वळून साठे मास्तर म्हणाले, काय हो, कसे वाटले हे दिपोटी आणि आजचं इन्स्पेक्शन? भार्गव जोशी हळूच हसले आणि म्हणाले की इन्स्पेक्शन तुमच्या मनासारखं झालं आणि अहवालही तुम्हाला हवा तसा मामानी दिलेला आहे. आता अहवाल दिलेला आहे हे पर्यंत सगळं साठे अपेक्षित या सदरामध्ये टाकत होते, पण मामानी दिलेला आहे हे म्हटल्यावर चमकून त्यांनी भार्गव जोशींकडे पाहिलं. भार्गव जोशी स्वस्थपणे आघळपघळपणे समोरच्या खुर्चीत बसत साठे मास्तरांना म्हणाले की अहो, हे दिपोटी गोखले म्हणजे माझे सख्खे मामा आहेत. हे दिपोटी साहेब माझे सख्खे मामा आहेत. हे ऐकल्यावर साठे मास्तरांनी जो आ वासला तो त्या दिवशी शाळा सुटेपर्यंत तसाच वासलेला होता.